अध्याय पस्तीस. पुण्यतीर्थ आणि पुण्यकाल. लोपामुद्रा म्हणाली, आर्य, गयेत पिंडदान केल्याने फलप्राप्ती होते हे कळले, परंतु याची अधिक फलप्राप्ती केव्हा होते ते भेदासह सविस्तर कथन करावे. अगस्ती म्हणाले, अर्धोदय पर्व, सूर्यग्रहण, चंद्रग्रहण, उत्तरायण, अधिक मास, सिंहस्थ पर्व या काळात रुद्रगयेत केलेले पिंडदान अधिक फलप्राप्ती करून देते. अमावस्येस जर दानधर्म केला तर शतपटीने, क्षयतिथीस हजारपटीने, विषुवीस लक्षपटीने, तेच दान जर व्यतिपाती केले तर अनंतपटीने वाढते. वैधृतीसही तसेच वर्धिष्णू होते. गजच्छाया योगातील दानधर्म शतगुण, त्याच्याही शंभर पट पद्मक, त्यापुढे अर्धोदय, कपिलाष्टी अशा योगांवर शतपटीत पुण्यप्राप्तीची चढती कमान असते. अन्न, गायी, वस्त्र, जमीन असा दानधर्म व्यतिपात योगावर केला तर कृतपापांचा विनाश होतो. माणूस रोगमुक्त होतो. क्रांतिसाम्य काल हा सूर्यपर्वाप्रमाणे असतो. त्यासमयी दानधर्म, होमहवन केल्यास कोटी प्रमाणात फलप्राप्ती होते. महापात आणि महावैधृती दोन्हींना सती म्हणतात. यावेळी केलेल्या दानधर्माचे कोटी प्रमाणात फळ मिळते. संक्रांतीच्या वेळी दानधर्म हव्यकव्य केल्याने अनेक जन्म उत्कृष्ट फलप्राप्ती होते. राश्यांतर म्हणजेच ग्रहसंक्रमणाच्या पावनकाळी दानधर्म, जपजाप्य, हव्यकव्य केल्यास उत्तम फलप्राप्ती होते. चंद्रग्रहण आणि सूर्यग्रहण या काळी गंगा स्नान करावे. स्नानोत्तर पूजन करून दानधर्म केल्यास कोटी दशकोटी पट पुण्यप्राप्ती होते. सूर्यग्रहण रविवारी आल्यास आणि चंद्रग्रहण सोमवारी आल्यास त्या योगास चुडामणी योग म्हणतात. या काळात दानधर्म केल्यास अनंतपटीत फलप्राप्ती होते. संक्रांतीच्या पवित्र काळातील दानधर्माचेही अनन्यसाधारण महत्त्व आहे. तीन तिथी एकाच वारी आल्यास त्यास दिनक्षय, तर एकाच तिथीस तीन वार आल्यास त्यास दिनवृद्धी असे म्हणतात. या काळात स्नानविधी केल्याने सहस्त्रपटीत फलप्राप्ती होते. अक्षय तृतीयेस दानधर्म करावा, अनंत फलप्राप्ती होते. कपिलाषष्ठीच्या योगात भाद्रपद मास कृष्णषष्ठी, रविवार किंवा मंगळवार, व्यतिपात, गर, करण, रोहिणी नक्षत्र हे सर्व शुभयोग एकत्र येतात. या योगावर स्नान, पूजन, होम हवन, दानधर्म केल्यास अनंतपटीने फलप्राप्ती होते. कृतयोगाचा आरंभ कार्तिक शुद्ध नवमीला त्रेतायुगाचा आरंभ वैशाख तृतीयेला, द्वापार युगाचा आरंभ माघ अमावस्येला आणि कलियुगाचा आरंभ भाद्रपद वद्य त्रयोदशीला झाला. युग आरंभाच्या या तिथींना युगादी असे म्हणतात. या दिवशी होम हवन करावे, त्याचे फल अक्षय मिळते. संध्याकाळी आहार, निद्रा, मैथुन, प्रतिग्रह किंवा दानधर्म करू नये. मध्यरात्रीच्या वेळी केलेली चांगली शुभ कृत्येही अशुभ फलदायी फलदात्री ठर असतात. अतिथीला ईश्वर मानले आहे. त्याचे केव्हाही आपल्या गृही आगमन झाले तरी त्याचा आदरसत्कार करावा. भोजनादी पाहुणचाराने त्यांस संतुष्ट करावे. सूर्यग्रहण, संक्रांत, व्यतिपात या योगांवर दानधर्म केल्याने जितकी पुण्यप्राप्ती होते तितकीच पुण्यप्राप्ती मृत्यूसमयी केलेल्या दानधर्माने होते. त्याचप्रमाणे काशी, कुरुक्षेत्र, पुष्कर, प्रयाग, गंगा, नैमिष, गोकर्ण इत्यादी तीर्थक्षेत्रात दानधर्म केल्यास अनंत फलांची प्राप्ती होते. यावर लोपामुद् लोपामुद्रा अगस्तीला पुसती झाली, नाथ, कोणत्या तीर्थात कोणत्या काळी स्नान करावे? त्याची फलप्राप्ती काय आहे? कृपा करून कथन करावे. अगस्ती मुनी कथन करू लागले. आर्ये लोपामुद्रे, लोणार तीर्थात सोमवारी, महाकाळ कुंड किंवा भौमतीर्थात मंगळवारी, वरुणतीर्थात बुधवारी, दुर्वास तीर्थात गुरुवारी, पद्मतीर्थात शुक्रवारी, नृसिंह तीर्थात शनिवारी आणि रविवारी सूर्यकुंडात स्नान करावे. त्या त्या वारी त्या तीर्थी स्नान केल्यास त्या त्या ग्रहांच्या पीडेचा विनाश होतो. तसेच प्रतिपदेला अग्निकुंडात, द्वितीयेला ब्रह्मकुंडात, तृतीयेला गिरिजाख्य तीर्थात, चतुर्थीला विनायक तीर्थात, पंचमीला नागकुंडात, षष्टीला स्कंदतीर्थात, सप्तमीला सूर्यकुंडात, अष्टमीला रुद्रतीर्थात, नवमीला दुर्गाकुंडात, दशमीला धर्मकुंडात, एकादशीला विशाल तीर्थात, द्वादशीला चंद्रभागेत, त्रयोदशीला कामतीर्थात, चतुर्दशीला मनकर्णिकेत, पौर्णिमेला दशाश्वमेध तीर्थात, अमावस्येला सर्व तीर्थात स्नान करावे. तसेच यापैकी काहीही न साधल्यास नित्य सर्व तीर्थात स्नान करावे, तितकीच फलप्राप्ती होते. त्याचप्रमाणे चैत्र मासात मयुरी संगमात, वैशाख मासात दशाश्वमेधात, ज्येष्ठ मासात सर्व तीर्थात, आषाढ मासात चंद्र सरोवरात, श्रावण मासात गोकुळासमीप असलेल्या यमुना नदीत, भाद्रपद मासात फल्गुन तीर्थात, अश्विन मासात रंकतीर्थात, कार्तिक मासात शिवा सरस्वती संगमात, मार्गशीर्ष मासात जयंती गोमती संगमात, पौष मासात विशाल तीर्थात, माघ मासात प्रयागी, फाल्गुन मासात शुक्लतीर्थात माणसाने स्नान करावे. त्यास पुण्यफलाची प्राप्ती होते. यापैकी काहीही न जमले नाही तर पवित्र अशा पंचगंगा नदीत नित्य स्नान करावे. त्यामुळे सर्व फलांची प्राप्ती होईल. लोपामुद्रा वदली, आर्य, विष्णूला त्यजून भक्तजनांच्या सेवेचा स्वीकार श्री महालक्ष्मी कसा करेल? ती तर महान पतिव्रता म्हणून ख्यात आहे. अगस्त्य मुनी सांगते झाले, कांते, प्रत्यक्ष श्रीहरीच या स्थळी महालक्ष्मीच्या शरीरात प्रविष्ट होऊन राहिला आहे. त्यामुळे महालक्ष्मीची सेवा केल्यास ती पालनकर्त्याला विष्णूलाही पोहोचते. या ठिकाणी महालक्ष्मीस थोर पद देऊन प्रत्यक्ष नारायणच भक्तांची सेवा स्वीकारत आहे. तो शेष रूपात तिच्या मस्तकी निवास करीत आहे. येथील पंचगंगा नदीत जन्मनक्षत्रावर स्नान करावे. त्यामुळे पापांचा विनाश होतो. वैशाख आणि कार्तिक मासात या नदीत स्नान केल्यास अनंत पुण्यफलाची प्राप्ती होते. या पवित्र नदीत अमावस्या, संक्रांत, चंद्रग्रहण, सूर्यग्रहण, व्यतिपात, विषुवी, चुडामणी अशा शुभ योगात स्नान केल्यास अनंतपटीने फलप्राप्ती होते. या नदीत कृमी, कीटक, पतंग वगैरेंना मृत्यू आल्यास तसेच तीरावरील वृक्षवेली या नदीत पडून मृत्यू पावल्यास त्यांचा उद्धार होतो. पंचगंगा नदीची विधियुक्त सेवा करावी. त्यामुळे दहा जन्मातील पापकर्मांचा नाश होतो. जीवास मुक्ती प्राप्त होते.